Good morning students. How are you all? I hope all are fine. Yes, very good. मागच्या वेळेला आपण एक कविता शिकलो होतो. त्या कवितेचं नाव काय होतं? मला वाटते. त्या कवितेमध्ये कवीला अनेक पक्षी व्हावंसं वाटलं. ओके, फॉर एक्झाम्पल मोर व्हावासा वाटला, पोपट व्हावंसं वाटलं. पण आज आपण धडा शिकणार आहोत आणि त्या धड्याचं नाव काय आहे? राजा आणि शुद्ध हवा. हा जो धडा आहे तो पर्यावरणाशी संबंधित आहे. या धड्यातून जी गोष्ट सांगितली आहे त्या गोष्टीतून आपल्याला असा बोध होतो की आपण निसर्गाचं रक्षण करायचं. मग कशा प्रकारे निसर्गाचं रक्षण करायचं? तर झाडं लावायची, झाडांची काळजी घ्यायची. त्याच्यामुळे साहजिकच आपल्याला काय मिळते? शुद्ध हवा मिळते, पर्यावरणाचा समतोल राखला जातो. आणि हे त्या गोष्टी रूप रूपातून आपण आज शिकणार आहोत. त्यामुळे सगळ्यांनी मराठीचं पुस्तक घेऊन बसायचं आहे. ज्यांनी कोणी आणलं नसेल त्यांनी पटकन आणायचं आहे. मी काउंटडाऊन सुरू करते. So let's start. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. ओके, आता आपण धड्याला सुरुवात करूया. सर्वप्रथम या धड्यामध्ये राजाचं वर्णन केलं आहे. जो राजा असतो त्याचं नाव काय असतं? राजसेन. त्या धड्यातला जो मुख्य राजा त्याचं नाव काय असतं? राजसेन. आणि तो कांचनपूर या राज्यावर राज्य करत असतो, राज्य चालवत असतो. ओके, आणि या राजाला कसली आवड असते? शिकारीची. शिकार करण्याची आवड असते. तो नेहमी जंगलात जायचा, अनेक प्राणी असायचे तिथे, त्या प्राण्यांची तो काय करायचा? शिकार करायचा. आणि मग एक दिवस असंच नेहमी त्याच्या आवडीप्रमाणे एक दिवस तो जंगलात जातो आणि त्याच्याबरोबर त्याचे सहकारी असतात, शिपाई असतात. आणि मग जंगलात गेल्यानंतर शिकार करता करता काय होते? संध्याकाळ होते. तुम्हाला माहिती आहे जंगलामध्ये अनेक झाडं असतात, संध्याकाळ लवकर होते, काळोख लवकर होतो. त्याप्रमाणे राजाला देखील उशीर होतो आणि त्याच्या असं लक्षात येतं की संध्याकाळ झालेली आहे, काळोख होत आहे, आता जर आपण परत आपल्या राज्याकडे गेलो तर आपण रस्ता चुकू. आणि म्हणून तो एक निर्णय घेतो. काय निर्णय घेतो? तर जंगलातच राहण्याचा निर्णय घेतो. तो ठरवतो की आजची रात्र आपण जंगलातच राहिलं पाहिजे.
आणि मग तो आपल्या शिपायांना काय म्हणतो की आपण आज जंगलात राहूया, पण जंगलात राहायला जागा नसते, सगळीकडे काय असतं, झाडच झाडं असतात. मग तो आपल्या शिपायांना काय करतो, हुकूम देतो की ही झाडं तोडून टाका आणि काय करा, जागा स्वच्छ करा, म्हणजे आपल्याला इथे छान राहता येईल. पण हे त्याचं जे वागणं असतं ते चुकीचं असतं. झाडं कधीही तोडायची नसतात. मग त्यातला जो एक शिपाई असतो त्याला कळतं की राजानी जो निर्णय घेतलेला आहे झाडं तोडण्याचा तो चुकीचा घेतलेला आहे. आणि मग तो काय करतो, आपला जो राजा असतो त्याला हळूच सांगतो की झाडं तोडण्यापेक्षा आपण झाडावर काय बांधूया, मचवा बांधूया आणि तिथे राहू. आता मचवा म्हणजे काय असतं की झाडावर उंच ठिकाणी एखा एक लाकडाची फळी बांधली जाते आणि मग तिथे तुम्ही रात्रभर राहू शकता, जेणेकरून जंगलात जे प्राणी वगैरे येतात तेही तुम्हाला इजा करू शकत नाही किंवा लांबून तुम्ही त्या प्राण्यांनाही पाहू शकता. हां, जनरली शिकारी लोकं वगैरे जे असतात, जे रात्रीच्या वेळी शिकार करायला जातात, ते झाडावर काय बांधतात, मचवा बांधतात. म्हणून हा जो एक शिपाई असतो तो राजाला घाबरत घाबरत सांगतो की आपण झाडावर काय मचवा बांधूया. अशा प्रकारे एक प्रकारचं छोटंसं घर किंवा लाकडाची फळी झाडावर उंच ठिकाणी बांधली जाते. आणि मग तो राजाला तसं सुचवतो, पण राजा ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो. त्याला काय येतो, क्रोध, म्हणजेच काय येतो, राग येतो. आणि तो काय करतो, तलवार काढतो. आपल्या कमरेला जी तलवार असते राजाच्या, तो ते काढतो आणि झाडावर घाव घालतो, म्हणजेच काय, झाड तोडायला सुरुवात करतो. आणि मग तुम्हाला माहिती आहे की जेव्हा आपण झाडं तोडतो तेव्हा साहजिकच झाडांना काय होतं, दुःख होतं. झाडांना देखील आपल्यासारख्या भावना असतात. झाडाला दुःख होतं आणि मग ते झाड बोलायला लागतं. आणि काय बोलतं, तर ते झाड काय सांगतं की कृपया मला तोडू नका, मी सगळ्यांना काय देतो, हवा देतो. तुम्हाला माहिती आहे की झाड आपल्याला काय देतात, ऑक्सिजन देतात. त्याच्यामुळे हवा कशी राहते, शुद्ध राहते. मग ते झाड राजाला सांगतं की कृपया मला तोडू नका, मी तुम्हाला शुद्ध हवा देतो आणि जर तुम्ही मला तोडलं तर हवा काय होईल, बंद होईल, असं ते झाड सुचवतं. पण राजा काही ऐकत नाही आणि उलट राजा काय म्हणतो, मी एक झाड तोडलं तर थोडीच हवा बंद होणार आहे, असं राजा म्हणतो आणि ते झाड तोडून टाकतो. जेव्हा ते झाड तोडतो त्याबरोबर तिथे वावटळ निर्माण होतं. वावटळ म्हणजेच काय, वादळ, ज्याला इंग्लिशमध्ये आपण इंग्लिशमध्ये त्याला म्हणतो स्टॉर्म, म्हणजे थोडक्यात वादळ तिथे निर्माण होतं. आणि जोराचं वादळ झाल्यामुळे काय होतं? हवा बंद होते आणि राजा आणि त्याचे जे सहकारी शिपाई जे असतात त्यांना श्वास घ्यायला त्रास होतो. आणि मग राजा जो असतो त्याच्या डोळ्यातनं पाणी यायला सुरुवात होते, त्याला श्वास घेता येत नाही आणि हवा नसल्यामुळे तो काय होतो? बेशुद्ध पडतो. तुम्हालाही माहिती आहे, जेव्हा तुम्ही एखाद्या खोलीत बसता आणि सगळे दारं खिडक्या बंद करून जर तुम्ही बसलात तर काही वेळाने तुम्हाला श्वसनाचा त्रास होऊ शकतो. म्हणून आपल्या खोलीतल्या खिडक्या आपण काय करतो? ओपन, उघड्या करून ठेवतो, जेणेकरून शुद्ध हवा घरात येऊ यावी आणि आपल्याला कसलाही त्रास होऊ नये. पण हा राजा काय करतो? झाड तोडल्यामुळे साहजिकच तिथली हवा जी असते ती बंद होते आणि त्याला श्वास न घेता घेता न आल्यामुळे तो बेशुद्ध पडतो. मग पुढे या धड्यामध्ये काय होतं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण तत्पूर्वी सगळ्यांनी हा धडा नीट वाचायचा आहे. ओके, आले लक्षात? पुढच्या व्हिडिओमध्ये आपण उरलेला भाग वाचणार आहोत, प्रश्न उत्तरं बघणार आहोत आणि I hope इथपर्यंतचा सगळा जो भाग आहे तो सगळ्यांना समजला असेल. <coughs> कशा प्रकारे राजा जंगलात जातो, मग तिथे तो झाड झाड जे असतं ते तोडून टाकतो, त्यामुळे त्याला काय त्रास होतो हे आत्तापर्यंत आपण पाहिलं आहे. So I hope you understood and okay, bye bye, have a good day.